सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. विट्याची पाईपलाईन कुंडल येथे फुटली. अनेक घरात पाणी, संसारोपयोगी साहित्याचे नुकसान. विटा नगरपालिकेने तात्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्त कुटुंबास भरपाई द्यावी, कुंडलचे नेते ॲडव्होकेट दीपक लाड यांची मागणी. विटा नगरपालिकेस पिण्याचा पाणी पुरवठा करणारी कृष्णा नदीतून आलेली पाईपलाईन कुंडल पोलीस स्टेशन नजीक असणाऱ्या मोहन पवार यांच्या घरासमोर लिकेज झाली आहे. लिकेजमधून प्रचंड मोठ्या प्रमाणात येणारे पाणी मोहन पवार यांच्या घरासमोरून वाहत जाऊन घरातील साहित्याचे नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. ही पाईपलाईन अनेक दिवसांपासून लिकेज आहे. पाईपलाईनची मोठी पाईप फुटल्यामुळे दोन ते तीन घरातील साहित्यांचे नुकसान झाले आहे. पाईप खराब झाली असल्याचे निदर्शनास आणून दिले होते. लिकेज दुरुस्ती करण्यासंदर्भात विटा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना करून देखील आज करू उद्या करू अशी उडवाउडवीची उत्तरे देऊन या लिकेजकडे विटा नगरपालिकेचे पाणी पुरवठा विभाग व अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले आहे. आज हे लिकेज प्रचंड मोठ्या प्रमाणावर झाले असून पाईपलाईनचे पूर्ण क्षमतेचे पाणी मोठ्या प्रमाणावर वाहत आहे. पिण्यायोग्य पाणी वाहून घरातील साहित्यांचे नुकसान झाल्याचे ॲडव्होकेट दीपक लाड यांनी सांगितले. सामान्य कुटुंबातील या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावेत व संबंधित कुटुंबांना नुकसान भरपाई मिळावे असे ॲडव्होकेट दीपक लाड यांनी सांगितले आहे. विटेकरांना पाणीपुरवठा घोगा योजनेच्या माध्यमातून एवढ्या लांबून केला जातो, ही गोष्ट चांगली आहे, पण त्यामुळे इतर गावातील शेतकरी, ग्रामस्थ, सामान्य कुटुंबांना त्रास होऊ नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. हे पालिका प्रशासनाने लक्षात घेऊन तातडीच्या उपाययोजना करण्यासाठी यंत्रणा उभी करणे आवश्यक आहे. कुंडल विटा रस्त्यावरील पाईपलाईन गळतीमुळे कृष्णा नदीतून पूर्ण क्षमतेने पाणी लिफ्ट झाले असताना विटा नगरपालिका हद्दीतील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. सदर लिकेजमुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून लिकेज तात्काळ काढावे व संबंधित कुटुंबांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा याबाबत आंदोलन करण्यात येईल असा इशारा रणसंग्राम सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक लाड यांनी दिलाय. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.
नमस्कार. कुंडल विटा रोडवर विटा नगरपालिकेचा भोंगळा कारभार या ठिकाणी आपल्याला दिसतोय. कुंडल पोलीस स्टेशन नजीक या ठिकाणी मोहन पवार यांच्या घरासमोर विट्याला जाणारी पाईपलाईनची गळती आहे. कृष्णा नदीतून जे पाणी जातंय, खरं तर लिकेज हे गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी छोटं लिकेज होतं. वारंवार तक्रारी करून सुद्धा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज जे लिकेज मोठ्या प्रमाणात झालंय पिण्यायोग्य पाण्याचं, त्यामुळे घरात गेलेलं पाणी तुम्ही बघू शकताय. शालेय साहित्याचं नुकसान झालेलं आहे, घरातील साहित्याचं नुकसान झालेलं आहे. नगरपालिकेनं तात्काळ हे लिकेज काढावं, अन्यथा विटा नगरपालिकेच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. खरं तर हे विटा नगरपालिकेला लोकांना पिण्यासाठी जे पाणी आहे ते सुद्धा प्रमाणात कमी मिळतंय. नगरपालिकेचे अधिकारी झोपा काढतात काय असा प्रश्न आहे कुंडलमध्ये झालेला आहे. तुमचे साईट या ठिकाणी व्हिजिट करणारे लोक या ठिकाणी येत नाहीत. अनेक वेळा सांगून सुद्धा याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे नगरपालिकेने तात्काळ या ठिकाणी पंचनामा करून या कुटुंबाला भरीव अशी आर्थिक मदत देणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींचा पाठपुरावा झाला नाही तर विटा नगरपालिकेच्या विरोधात आणि आम्ही अशा पद्धतीनं पाण्याचं नुकसान केलं म्हणून हरित न्यायालयामध्ये या ठिकाणी याचिका दाखल करू. नगरपालिकेने तात्काळ हे लिकेज काढावं. या कुटुंबियाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, आर्थिक नुकसान होणार नाही अशा पद्धतीची जबाबदारी घ्यावी आणि सर्व बाबतीत हे दोन ते तीन दिवसामध्ये लिकेज काढून सर्व गोष्टी पूर्णत्वास आणाव्या अशी मागणी रणसंग्राम सोशल फाउंडेशन कुंडल यांच्या वतीनं मी करत आहे. ठीक आहे, धन्यवाद.